नमस्कार, आज आहे सॅटरडे, लॉंग ड्राईव्ह आणि मस्त मूड. आज आमची फॅमिली निघाली आहे Meher Retreatला, एक perfect one day picnic spot. तर तयार राहा, कारण आजचा व्लॉग असणार आहे फुल ऑफ फन. तर चला मग सुरू करूया. आता आम्ही रस्त्यावर आहोत आणि आजूबाजूला खूप छान हिरवळ दिसते. हा प्रवास करताना मन एकदम फ्रेश वाटत आहे. आम्ही साधारण सकाळी नऊ वाजता इथे पोहोचलो. एंट्री गेटजवळ मोठी parking space आहे, त्यामुळे गाडी लावायला काहीच अडचण नाही. आम्ही तिकीट आधीच ऑनलाईन बुक केले होतो. एका व्यक्तीसाठी आठशे पंच्याऐंशी रुपये आहेत. ग्रुपमध्ये येत असाल तर टेन पर्सेंट डिस्काउंट पण मिळतो. आमच्या मुलीसाठी तिकीट घेतला नाही, कारण ती पाच वर्षाखाली आहे. या तिकीटमध्ये breakfast, high tea, lunch, hurda सगळं इन्क्लूड आहे. आम्ही लवकर आल्यामुळे पार्किंग आम्हाला लगेच भेटून गेली. इथे पोहोचल्यावर आधी आम्ही फ्रेश झालो आणि मग थेट ब्रेकफास्टसाठी गेलो. ब्रेकफास्टमध्ये मिसळपाव, पोहा आणि शिरा असे तीन ऑप्शन होते. त्याचबरोबर टी आणि कॉफी पण होती. breakfast अनलिमिटेड होता आणि खरंच खूप टेस्टी लागला. breakfast चालू असतानाच दिवसाचा कंप्लीट प्लॅन अनाऊन्समेंट्समधून सांगितला जात होता. ते सगळे डिटेल्स डिस्प्ले बोर्डवर पण क्लिअरली दाखवले होते, त्यामुळे समजायला खूप सोपं होतं. breakfast झाल्यावर रिदाला एक रिकामी झोका दिसला. ती लगेच तिथे बसली आणि झोका एन्जॉय करायला लागली. तिथून आम्ही थेट ऑब्झर्वेशन टावरकडे गेलो. ही आमची पहिली ॲक्टिव्हिटी होती. वरून पूर्ण Meher Retreat प्रिमायसेस दिसत होते आणि आजूबाजूला खूप छान हिरवळ होता. इथे खूप साऱ्या नारळाच्या झाडांनी पूर्ण परिसर भरलेला आहे. यानंतर रिदाला एक रिकामी खाट दिसली. ती तिथे जाऊन झोपली आणि खूप खुश झाली. आणि हो, रिदाने दिलेली तिची छोटीशी इंट्रोडक्शन आम्ही कशी विसरू शकतो?
हॅलो एव्हरीवन, आज मी hurda party करायला आली आहे.
इथे रिदा हँगिंग ब्रिजवरती एन्जॉय करते. त्यानंतर आम्ही पूर्ण प्रिमायसेस एक्सप्लोर करायला सुरुवात केली आणि play zone एरियाकडे गेलो. इथे काही पेड ॲक्टिव्हिटीज होत्या, जसं की आर्चरी, शूटिंग, एअर हॉकी आणि अजून काही इंडोर गेम्स.
हे बघा, चिक्कूचा प्लॅन.
हम्म तुला आवडतं का चिक्कू?
हो,
मग काय करायचं?
खायचं आपण.
हा
सोडू का?
शोळा.
इथे आता जेसीबी, मी जेसीबी खेळायला जाते.
हम्म.
Bye bye. Amazing.
ये
ये रिदू इकडे इकडे इकडे.
वेट कर तो, वेट.
रिदू Wait wait wait.
वर्षी खूप
<laughs> हा ये, चल ये आता,
झालं पप्पा.
चला.
जाऊ आता नेक्स्ट जाऊ.
हम्म.
ते बरं रिदू, तुला दिसतात का तिथे?
कसं वाटलं रितू? रितू कसं वाटलं तुला?
तेव्हा तिथे जाऊ.
आवडलं का?
हो.
हम्म. हे बघ इकडे
कोणत्या तिला ते नाव सांगा. हे बघ
काय बघ जा.
नाव काय इथे आहे बघ.
हम्म. काय ते
फुगलं फुगलंय.
आ- आवाज दे त्यांना.
रिदू
काय
हम्म. आता तू काय करायला चालली रितू?
बट
काय करणार?
बट पकडायला चालली.
हा
तिथे बघा बट.
हम्म. हा तसंच ठेव. हा वर कर हँड. काय आहे बेटा?
हे आलं रिदू तुझ्या इकडे इकडे आणा, इकडे आणा, इकडे रिदू,
हे बघ, हे बघ रितू, कम here Ritu, हे बघ.
रिदू इकडे. हा हा हे दे रिदू, हे हा हा आले सगळे रिदूकडे.
हम्म.
जा, त्या अंकलला रिक्वेस्ट कर मला अजून एक.
तुम्ही काय खाताय?
दुधाचं देऊळ.
हा.
त्यानंतर आम्ही कॉम्प्लिमेंटरी हुरडा पार्टीला गेलो. गरमागरम ताजा हुरडा आणि आजूबाजूचं छान गार्डन व्ह्यू खूपच आवडलं. त्यानंतर रिदासाठी पॉटरी एक्सपिरियन्ससाठी गेलो.
परत फक्त पकडायचं आहे, असं जास्त दाबू नको, पकडून ठेव, छोटं कर, बस. Very good.
रिदाने तिचा पॉटरी एक्सपिरियन्स खूप एन्जॉय केला.
एक बोट नॉर्मल प्रेशर दे, दाबायचं आहे, हळूहळू दाब, आणखीन थोडं, अजून दाब, अजून दाब, बस. व्हेरी गुड, छान झालं. दोन बोट टच कर, असं टच करून हळूहळू खाली घे.
पॉटरी ही पेड ॲक्टिव्हिटी होती. त्यानंतर आम्ही रिदाच्या मच अवेटेड स्विमिंगकडे गेलो.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena.
त्यानंतर आम्ही टॅटू ॲक्टिव्हिटीकडे गेलो आणि रिदाने असा सुंदरसा बटरफ्लायचा टॅटू तिच्या हातावरती काढून घेतला.
बटरफ्लाय काढले बॉय.
बटरफ्लाय टॅटू काढलं का? व्यवस्थित दाखव. Okay, do you like it?
यानंतर आम्ही लंच केला आणि ट्रॅक्टर राईडकडे गेलो.
ट्रॅक्टर राईड मध्ये चालले, इथे खूप गर्दी आहे.
जेवणाचे आठ काउंटर चालू आहेत. आपल्या माहितीसाठी आठ काउंटर चालू.
खड्ड्यात घालते, खूप व्यवस्थित नाहीये. उगाच खड्ड्यासारखं चालवतंय पण व्यवस्थित पण नाही चालवत आहे.
तिकडे बघ रे.
खड्ड्यासारखं चालवतंय.
त्यानंतर आम्ही चिल्ड्रन्स प्ले पार्कमध्ये गेलो. रिदाने खूप एन्जॉय केलं. तिला स्लाइड्स आणि सीसॉ खेळायला खूप आवडतं. मुले तिथे खूप मस्त वेळ घालवतात आणि आनंदाने भरतात. खरंच ही जागा मुलांसाठी परफेक्ट आहे. आम्ही पण तिथे तिला पाहून खूप आनंदी झालो.
ला मी मिस करते.
रिदाला तिथे लहानपणीचा झोका दिसला आणि ती ते झोका एन्जॉय करायला लागली. चारच्या सुमारास आम्ही उसाचा रस प्यायला गेलो आणि तिथे थोडीशी लाईन होती. उसाचा रस तो फ्रेश काढले काढला जात होता आणि तो अनलिमिटेड होता.
चेअर्स बोल, चेअर्स.
Wow.
त्यानंतर आम्ही आमच्या लास्ट ॲक्टिव्हिटीकडे गेलो, जी ती बैलगाडा ॲक्टिव्हिटी होती.
सो कोणती राईड करते रिदू? हा, बुलक कार्ट राईड.
जाऊ.
हम्म बोल
मला नाही बोलता.
रिदू, कोणती राईड करते बोल.
मी गाडीमध्ये बसते आणि जातीये राऊंड मारायला.
कु- कुठे आहे?
इथे समोर जातीये.
हे बघ.
ही ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर आम्ही हायटीकडे गेलो, जिथे लाईव्ह म्युझिक चालू होते. आम्ही हायटीचा आनंद घेतला आणि दिवस एन्जॉय करून घराकडे परत निघालो.
गो.
आज माझं संपून आज माझं ना माझी टूर संपली आहे. नेक्स्ट टाइम आपण भेटूया.